त्यांनी बोलता बोलता काय म्हणाले की दर दोन ठिकाणी त्यांना वर्षातनं जायला जमतं कसं? या वर्षी मी बारा महिन्यात दहा इंटरनॅशनल ट्रिप केल्या आहेत आणि इथे गेलो ते वेगळं. आणि आम्ही आता का जातोय, कारण आम्हाला असं वाटतं आमची फॅमिली रिस्पॉन्सिबिलिटी संपली आहे, लढण्यात अर्थ नाही आहे, भ्रष्टाचाराविरुद्धच्या लढ्याला अर्थ नाही आहे, कारण तेच सगळी माणसं राजकारणातली, मग ते Ajit Pawar असो, खडसे असो, भुजबळ असो, ज्यांच्या विरुद्ध आम्ही वेड्यासारखं लढलो ते पुन्हा आता राजकारणात आले आहेत आणि माझ्यासारख्यांना लढून उपयोग नाही असं जे वाटायला लागलंय, म्हणून आता मी लढणं कमी केलंय. पण काय होतं, प्रत्येक वेळेस हे जेव्हा जेव्हा त्यांचं जे बडबड सुरू होते ना, आता जी जनसंवाद यात्रा, काय जनसन्मान यात्रा, ती जेव्हा सुरू झाली आणि त्या पिंक मोठ्या मोठ्या गुलाबी बसेस बघितल्या, त्यांची गुलाबी जॅकेट्स बघते, माझ्या मनात हा नेहमी प्रश्न पडतो, हा पैसा येतो कुठून? जसा Ajit Pawar गट जेव्हा वेगळा झाला, त्यांनी त्यांच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना खैराती खिरापतीसारख्या ज्या गाड्या वाटल्या, त्या चाळीस गाड्या आल्या कुठून? कोणाचा पैसा येतो? आणि तो पक्षाचा असू शकत नाही, कारण पक्षाकडे त्यांनी तेव्हाच ते शरद पवार गटातनं बाहेर पडले होते, तर तेव्हा त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारे पैसा असण्याची शक्यता अजिबात नव्हती. तर असं असताना हे जे पैशाची उधळण होते ना, तर तेव्हा मात्र इतका संताप होतो आणि कुठेतरी असं वाटतं की यांच्या विरुद्ध जर आता माझ्यासारख्याने पण लढणं सोडून दिलंय, तर जर आपण पूर्णपणे बंद केलं तर यांना आता विरोधी पक्ष उरलेला नाहीये. ते प्रत्येक विरोधी पक्षाच्या लोकांना गप्प करायला त्यांच्याकडे फाईल आहेत आणि माझ्यासारख्या लोकांना गप्प करायला सूरज चव्हाणसारखी त्यांनी माणसं पाळून ठेवलेली आहेत. आणि ते काय करतात, वाटेल ते आरोप करायचे. त्यांनी काय भाषा काय वापरली, रिचार्ज करणारी बाई, रिचार्जवर चालणारी बाई. म्हणून मी काल एका टीव्ही चॅनलवर त्यांना विचारलं, तुमच्या बायकोला कोणी म्हणाला रिचार्जवर चालणारी बाई तर तुम्हाला चालेल? तुमच्या मुलीला म्हणाला चालेल? तुमच्या आईला म्हणालेलं चालेल? फालतू माणसं नुसती. हे तुम्ही म्हणालात ना किती ठिकाणी गेलायत, पासष्ट देश मी फिरलीये, पासष्ट देश. एवढे देश जेव्हा बघून पुन्हा इथे जेव्हा टचडाऊन होतो तेव्हा इतका राग येतो की आपल्या देशात पैसा कमी नाहीये, बिलकुल कमी नाहीये. महाराष्ट्राचं जे स्टेटचं बजेट आहे ना, तेवढं बजेट एका मोठ्या कंट्रीचं असतं, एका देशाचं असतं, आणि आपण त्याचं करतोय काय? पूर्ण विल्हेवाट लावून ठेवली आहे महाराष्ट्राची. भ्रष्टाचार म्हणजे खिरापतीसारखा वाटतायत पैसा. कोणाचा पैसा आहे तो? माझ्या कराचा पैसा आहे. माझा जीव त्याच्यामुळे जळतो की मी जे दोन कोटी रुपये भरते कर म्हणून, त्याचा अपव्यय हे करतात, खिरापतीसारखे वाटतात. मला ती जी योजना त्यांनी आणली आता, लाडकी बहीण योजना, त्या योजनेविरुद्ध मला काही नाहीये. त्या लोकांनाच पैसे मिळावे म्हणूनच क्रॉस सबसिडाईज व्हावं म्हणूनच आमच्यासारखे लोक जे चांगलं कमवतात ते कर भरतात. माझ्या घरात एक नळ आला, एक साधी टाईल जरी आली ना, तर ती जीएसटी भरून टॅक्सचं बिल घेऊन येते.
मी आता माझ्या घराचं मध्ये रेनोव्हेशन केलं तेव्हा मला तो दुकानदार म्हणायचा की मॅडम तुम्ही एवढा कर कशाला, तेवढा तुम्ही कॅशनी दिलेत तर तुम्हाला कॅशनी दिलेत तर तुम्हाला अठ्ठावीस टक्के, तेव्हा अठ्ठावीस टक्के जी एस टी होती, म्हणजे ते कमी पडेल तर तुम्ही कॅशनी द्या. मी म्हटलं देणार नाही. एका लाखाच्या बिलवर अठ्ठावीस हजार मी मोजले का, ते हे देशासाठी जावे. बाकी आमच्याकडे दोन हजार रुपयाच्या वर माझ्या कधी पाकिटात पैसे नसतात. आम्ही देतो ना, जे प्रधानमंत्री म्हणाले ना त्यांचे भाजपचे एक उमेदवार करत नसतील पण ते आम्ही करतो. आमचे सगळं देणं डेबिट कार्ड, क्रेडिट कार्ड, जीपेनी करतो. कुठल्याही प्रकारे आमच्याकडनं कॅश हा प्रकार होतच नाही. आमच्याकडे कोणाचे पगार म्हणा, माझ्याकडे माणसं आहेत त्यांची पगार म्हणा, सगळ्यांचे का तर जीपे का तर डायरेक्ट आर टी जी एसनी आम्ही पैसे डिजिटली ट्रान्सफर करतो. हे पूर्ण सगळ्या देशांची यादी, जसं मी म्हटलं सिक्स्टी फाईव्ह कंट्रीजमध्ये काही काही ठिकाणी तर अनेक वेळा मी गेली आहे. Ajit Pawar आंच्या पोरांबद्दल आम्ही बोलतो कधी? आणि का बोलावं? राजकारणात आहेत ते, त्यांच्या ज्यांच्या विरुद्ध आहे ना त्यांच्या विरुद्ध बोला. मुलांना आणि नवऱ्याला मध्ये घेतलं ना तर साफ सोडणार नाही तुम्हाला. आता हे तुम्ही जे नितीन चव्हाण ज्याचं तुम्ही त्या दिवशी ट्विट केलं आणि ज्याच्याबद्दल मी देखील तुम्हाला म्हटलं की ही जर तुमची अक्कल असेल तर दया येते मला त्याची. हे नितीन चव्हाण कोण आहेत? दोन हजार अकरा पासनं आम आदमी, त्याआधी इंडिया अगेन्स्ट करप्शनमध्ये तो व्यक्ती यायचा. त्यांनी एक लेटर देऊन बिल्डरकडनं I S सीचं करप्शनचं, इंडिया अगेन्स्ट करप्शनचं लेटर हेड वापरून तो त्यांच्याकडनं खंडणी वसूल करायचा, म्हणून त्यांच्यावर गुन्हे झाले. गुन्हे झाले तेव्हा आम्हाला माहीत नव्हतं. मी आणि ही रोशनी आम्ही कोर्टात त्यांना सोडवायला गेलेलो आणि तेव्हा आम्हाला कळलं की हा माणूस नुसत्या आर टी आय टाकून पैसे वसूल करतो त्याच्या. आणि तेही मी पुढे काहीच केलं नाही, मी फक्त माझं स्वतःला डिस्टन्स केलं. हा माणूस जे-, जेव्हा ते बिल्डर इंडिया अगेन्स्ट करप्शनच्या ऑफिसमध्ये आले तेव्हा प्रीती शर्मा मेनननी एक लेटर इश्यू केलं होतं की आम्ही असे बिल्डर बिल्डर विरुद्ध लढत नाही, आमचा लढा आहे तो सरकार विरुद्ध आहे आणि तो लोकपाल बिलसाठी आहे, त्यामुळे असे इश्यू केलेली जी लेटर्स आहेत ती आम्ही केलेली नाहीत. हे केल्यापासनं माझ्या विरुद्ध आणि प्रीती विरुद्ध वाटेल ते तो माणूस बोलायला लागला, वाटेल ते करायला लागला. <clears throat> त्याला जो गोंधळ घालायचा तो घालू दे, पण तो कोण माणूस आहे हे आज लोकांपुढे मुद्दा मांडायचा आहे. ते एक अवेअरनेस येईल. आत्ताच्या घटकेला लोकांना ठीक वाटतं, खड्ड्यांमध्ये त्यांच्या गाड्या जातात, खड्ड्यांमध्ये त्यांच्या बाईक्स जातात, पण डिस्कस काय करतात आपापसात? गावागावात मी बघितले सगळ्या त्या टो-, टोळ्या ब-, बसतात आणि डिस्कस काय करतात, उद्धव ठाकरे बरोबर होते का देवेंद्र फडणवीस बरोबर होते का ताई बरोबर आहे का दादा बरोबर आहेत, हे कोणी कोणाचे ताई दादा नाही आहेत, कोणी कोणाचं काही घेणं देणं नाही आहेत. हे सगळे तिथे पैसे बनवायला आलेत, राजकारण करायला आलेत आणि सगळ्यांना लुटायला आलेले आहेत.